नमस्कार मंडळी, जर तुम्हाला या कथेचा आधीचा भाग आवडला असेल तर पुढचा भाग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा, तसेच बेल आयकॉनवर प्रेस करा व अशा नवीन आणि रोमांचक कथा पाहण्यासाठी आमचे व्हिडिओज पाहत रहा. प्रेमाचे हे बंध अनोखे भाग तीस. मृणालने तिला आणून विराजसच्या बाजूला उभं केलं. विराजसने एक नजर वृंदाला बघितलं आणि बोलायला सुरुवात केली. माई आजी, आई बाबा, मला तुम्हाला काहीतरी सांगायचंय आणि तुमच्या सगळ्यांची माफी मागायची आहे, खास करून वृंदाची. असं म्हणत विराजस तिच्या समोर उभा राहत तिचे हात हातात घेतो आणि बोलायला सुरुवात करतो. वृंदा, I am sorry. मी तुला खूप दुखवलं आहे. तुझ्या मजबुरीचा फायदा घेतला माझ्या स्वार्थासाठी. मी फक्त माझा विचार करत होतो, कारण मला हे लग्न नको होतं, कारण मला त्यात अडकायचं नव्हतं, ती जबाबदारीच नको होती. आई बाबा गेल्यानंतर माई आजीच माझं सगळं विश्व झाली. तिने कधीच माझ्यावर कसली बंधनं लादली नाही. त्यामुळे आजवर मी माझ्या मर्जीप्रमाणे जगत आलो. नातेवाईक होते, पण ते नावापुरते. कधी त्या नात्यातला जिव्हाळा मी अनुभवलाच नाही. त्यामुळे कोणत्याही नात्याचं बंधन मी कधी अनुभवलेलंच नव्हतं. मावशी किंवा मामा मामीकडे गेलो तरी एका दिवसात घरी परतायचो. आणि आता अचानक माई आजी लग्नासाठी खूपच मागे लागलेली. मी नाही म्हटलं तरी खूप घाबरलो होतो. कसं सगळं होईल? आत्तापर्यंत माझ्याच विश्वात रमणारा मी कसं अचानक दुसऱ्या व्यक्तीला जीवनाचा अविभाज्य भाग बनवणार होतो. त्यात माई आजीने माझ्या लग्नाचं खूपच टेन्शन घेतलं होतं. खूप तणावात होती ती आणि त्याचा परिणाम तिच्या तब्येतीवर होऊ लागला. म्हणून मी लग्न करायचं ठरवलं, पण मन नव्हतं तयार. मग कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचा विचार डोक्यात आला आणि त्या दिवशी तुझं तुझ्या आईसोबत फोनवरचं बोलणं ऐकलं. मग तुझ्याशी बोलायचं ठरवलं आणि जेव्हा तुला विचारलं तेव्हा तूही होकार दिलास. पण वृंदा, तुझ्यामुळे मला नात्यांची किंमत समजली. माझ्या घरच्यांशी कोणतंही नातं नसताना तू माझ्या घरच्यांना आपलंसं केलंस. माझ्यापेक्षा सगळ्यांसाठी तूच महत्त्वाची झालीस. पण त्याचा मला कधी राग आला नाही किंवा जेलसही वाटलं नाही. मलाही तुझा सहवास आवडू लागला होता. तुझं सगळ्यांसाठी काही ना काही करण्याची धडपड आणि सगळ्यांचं मन जपण्याची जी कला आहे ना तुझ्यात, ती मनाला खूप स्पर्शून गेली.
आणि मी तुझ्या प्रेमात पडलो. मी जे केलं त्याबद्दल मनापासून माफी मागतो. असं म्हणत विराजस ते कॉन्ट्रॅक्ट पेपर सगळ्यांसमोर फाडून टाकतो. आज सगळ्यांसमोर तुला विचारतो. वृंदा रायकर, हा विराजस मराठे तुझ्यावर खूप प्रेम करतो. माझ्याशी लग्न करशील का? विराजस तिच्यासमोर खाली गुडघ्यावर बसतो आणि तिला लग्नाची मागणी घालतो. वृंदा रडत त्याच्याकडे बघत होती. तिला काय बोलावं सुचत नव्हतं. थोड्या वेळापूर्वी जाणवणारं दडपण सहज हलकं झालं होतं. त्याने सगळ्यांसमोर सगळं खरं खरं सांगून त्याची चूक मान्य केली होती. ती सगळ्यांवर नजर फिरवते. सगळ्यांचे डोळे पाणावले होते. सगळे ती काय बोलते ह्याकडे बघत होते. तिने एकदा बाबांकडे आणि माईआजीकडे केविलवाण्या नजरेने पाहिलं. त्यांनी डोळे मिचकावूनच संमती दिली. तशी ती हसत त्याच्या हातात हात देते. विराजसही डोळे पुसून तिच्या हातात अंगठी घालतो. वृंदाही त्याच्या हातात अंगठी घालते. उठून उभा राहत तो तिचे डोळे पुसत तिच्या कपाळावर ओठ टेकवतो. दोघंही लग्नबंधनात अडकतात. सगळ्यांच्या आशीर्वादाने लग्न निर्विघ्नपणे संपन्न झालं. सगळे नातेवाईक त्यांना शुभेच्छा देत होते. माईआजीच्या चेहऱ्यावर त्या दोघांना एकत्र बघून समाधान पसरलं होतं. विराजसचा राग आला होता त्यांना, पण त्याने सगळ्यांसमोर त्याची चूक मान्य करून, माफी मागून ती चूक सुधारली होती. त्यामुळे थोडा राग कमी झाला होता. आता फक्त त्या दोघांनी एकमेकांना साथ देऊन सुखाने संसार करावा हीच देवाकडे प्रार्थना होती त्यांची. जेवून पाहुणे त्यांचा निरोप घेऊन निघत होते. वृंदाच्या घरचे अजून पूजा आणि रिसेप्शनपर्यंत तिथे थांबणार होते. त्यामुळे तिची पाठवणी अशी नव्हतीच. तिचे आईबाबाही त्या दोघांसाठी. मृणालला सगळं कळून चुकलं होतं. आपल्या ताईने एवढं मोठं पाऊल आपल्यासाठी उचललं ते. त्यामुळे ती थोडी स्वतःवरच नाराज होती. आपल्यामुळे ताईला एवढं सहन करावं लागलं ह्याचं खूप गिल्ट वाटत होतं. ती बाजूला एका कोपऱ्यात थांबून विचारात हरवली होती. मुन्ना, अगं मी काय विचारतेय, लक्ष कुठेय तुझं? वृंदाची आई तिला भानावर आणत विचारते. सॉरी मावशी, बोल ना. मृणाल तिच्या विचारातून बाहेर येते.
ताईसोबत थांब आज तू इथेच. तिला गरज लागेल तुझी. वृंदाची आई मृणालला सांगते. हो, मी थांबते. तुम्ही निघालात का? मृणाल विचारते. हो, माईंचा निरोप घेऊन निघू आम्ही. तू जा, ताई वरती रूममध्ये गेली आहे. तिला काही मदत हवी आहे का ते बघ. वृंदाची आई प्रेमाने मृणालला समजावते. हो, मी बघते. मृणाल स्माईल करत वृंदाच्या रूमकडे वळते. माईंनी वृंदाला चेंज करून आराम करायला सांगितला होता. राखीला बोलावून तिला वेगळी रूम द्यायला सांगितली. विराजस खाली मोहितसोबत उद्याच्या रिसेप्शन पार्टीच्या अपडेट घेत होता. त्यावर त्यांची चर्चा सुरू होती. माईंनी त्यालाही नोकरांकडून निरोप देऊन आवरायला पाठवून दिलं. विराजस थोड्या वेळासाठी विसरूनच गेला होता माईआजींशी बोलायचंय त्याला ते. नोकराने माईंचा निरोप दिला तसा तो लगेच चेंज करायला निघून गेला.
लग्न झाल्यावर एक समाधान मिळालेलं त्याच्या मनाला. काहीतरी हातून निसटून जाण्याची फिलिंग आता पूर्णपणे नाहीशी झाली होती. एक गोड हुरहुर होती मनात. वृंदाशी बोलायचं होतं, तिला विचारायचं होतं ती खरंच खुश आहे ना म्हणून. तिच्या चेहऱ्यावर आनंद तर बघितला होता त्याने. पण तरी तिच्याशी बोलून उत्तर जाणून घ्यायचं होतं त्याला. तो पटापट त्याचं आवरून खाली आला. त्याची नजर वृंदाला शोधत होती. पण ती हॉलमध्ये दिसत नव्हती. हॉलमध्ये त्याच्या मामामामींची मुलं दिसत होती. मावशी, तिचे मिस्टर, त्यांची दोन मुलंही होती. शालिनी आणि माईआजी त्यांच्यासोबत गप्पा करत होत्या. लग्न जास्त तामझाम न करताही आपल्या लोकांत सुरेख पार पडलं. मामा मामी आणि मावशीलादेखील वृंदा आवडली असं त्या माईआजीला सांगत होत्या. त्याच गप्पा रंगल्या होत्या त्यांच्या. मामा आणि मावशीही चांगल्या वेल एज्युकेटेड घरातले होते. माणसांच्या राहणीमानापेक्षा त्यांचे संस्कार त्यांच्यासाठी महत्त्वाचे होते. त्यामुळेच माईआजीने जेव्हा त्यांना वृंदाबद्दल सांगितलं तेव्हा त्यांनी काहीच आक्षेप घेतला नाही. माईआजी विराजससाठी चांगलीच मुलगी निवडतील ह्याची त्यांना पूर्ण खात्री होती. विराजसही वृंदाची वाट बघून शेवटी त्यांच्यात जाऊन बसतो. तो आल्यावर थोड्या बिझनेसच्याही गप्पा सुरू होतात. गप्पांमध्ये कसा वेळ जातो तेच समजत नाही.
माई राखीला सांगून सगळ्यांसाठी चहा नाश्त्याची व्यवस्था करायला सांगतात आणि वृंदालाही नोकरांकरवी निरोप पाठवून बोलावून घेतात. वृंदा खाली येण्यासाठी आवरतच होती की तेवढ्यात तिला माईंचा निरोप मिळाला. मुन्ना, येतेस ना खाली? मृणाल फ्रेश होण्यासाठी बाथरूममध्ये गेली होती म्हणून वृंदा स्वतःचं आवरता आवरता तिला आवाज देते. मृणालला तिच्या ताईशी बोलायचं होतं पण मगाशी वृंदा चेंज करून थोडा आराम करत होती म्हणून काही बोलता आलं नव्हतं आणि आता ती बोलणार तर खाली जावं लागणार होतं. हो ताई, दोन मिनिटं, मृणाल आतून आवाज देते. मृणाल तिचं आवरून बाहेर येते तशा दोघी खाली निघून येतात. वृंदालाही मृणालचं शांत शांत राहणं समजत होतं. रात्री निवांत बोलू म्हणून तीही गप्प राहते. आलीस बाळा, बस, चहा नाश्ता कर आमच्यासोबत, माई प्रेमाने वृंदाला म्हणतात. हो, मी करू चहा? वृंदाला असं सगळ्यांसमोर थोडं ऑकवर्ड झालं होतं. ती कोणाला ओळखत नव्हती त्यात असं आयतं येऊन बसायचं म्हणजे. माई, सूनबाई खूप छान आहे. आल्या आल्या काम करायचं आहे तिला, विराजसची मामी हसून म्हणाली. वृंदा बाळा, अगं थकली असशील तू. आता थोडा आराम करून घे. नंतर सगळं तुलाच करायचं आहे, माई आजी तिचा हात हातात घेत प्रेमाने थोपटत म्हणतात. तशी वृंदा जाऊन शालिनींच्या बाजूला बसते. त्या तिच्याशी गप्पा करत बसतात. मामी आणि मावशीही त्यांच्या गप्पांमध्ये सामील होतात.